नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या गटरचनेनंतर आता संभाव्य चर्चेतील उमेदवारांची चर्चा आता चांगलीच रंगू लागली आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटनिहाय कोण कोण उमेदवार संभाव्य चर्चेत आहेत हे आपण पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तरडगाव जिल्हा परिषद मधून संभाव्य चर्चेतले उमेदवार जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी सर्वच पक्षांकडून कोण कोण आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जिल्हा परिषदच्या तरडगाव पंचायत जिल्हा परिषद गटामध्ये गत नऊ वर्षापूर्वी सरळ सामना झाला होता. यामध्ये राजे गटाकडून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तर विरोधी आघाडीकडून त्यावेळी शेतकरी संघटनेमध्ये असलेले अमोल खराडे यांच्या दरम्यान तुल्यबळ लढत झाली होती. यामध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा दणदणीत विजय झाला होता. यावेळेस आता कोण कोण संभाव्य चर्चेत उमेदवार आहेत ते पाहण्या अगोदर तरड तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोणती गावे आहेत, कोणते गण आहेत हे आपण पाहणार आहोत. तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये तरडगाव पंचायत समिती आणि पाडेगाव पंचायत समिती असे दोन पंचायत समितीचे गण येतात. यापैकी तरडगाव पंचायत समिती गणामध्ये तरड तरडगाव, त्याचबरोबर कोरेगाव, कापडगाव, माळेवाडी, सिंदेमाळ, विठ्ठलवाडी, डोंबाळवाडी, काळज, चव्हाणवाडी या गावांचा समावेश हा तरडगाव पंचायत समिती गणामध्ये आहे. तर पाडेगाव पंचायत समिती गणामध्ये पाडेगाव, परहर, कुसूर, मिरेवाडी, रावडी खुर्द, रावडी बुद्रुक, मुरुम, खामगाव, तडवळे, खराडेवाडी या गावांचा या गणामध्ये पाडेगाव गणामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर तरडगाव जिल्हा परिषद तसेच तरडगाव पंचायत समिती व पाडेगाव पंचायत समिती या गणासाठी कोणाकोणाची संभाव्य चर्चेतील नावे आहेत ते आपण पाहणार आहोत. अद्यापही आरक्षण निश्चित झाले नाही. आरक्षणानंतरही या नावांमध्ये काही संभाव्य बदल होऊ शकतो, कारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्याचबरोबर ओबीसी, महिला सर्वसाधारण अशी आरक्षण निश्चित होणार आहेत. यामध्ये आणखीन काही फेरबदल होऊ शकतात. सध्या तरी या जिल्हा परिषद गटामधून कोणाकोणत्या नेत्यांची नावे संभाव्य चर्चेमध्ये आहेत ते आपण पाहणार आहोत. तरडगाव जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर राजे गटाचे प्राबल्य असलेल्या या जिल्हा परिषद गटामध्ये आता भारतीय जनता पक्षानेही आपली ताकद वाढवलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, काँग्रेस याही पक्षाचे कार्यकर्ते या जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत आहेत. सध्या या जिल्हा परिषद गटामध्ये कोणाची नावे, कोणकोणत्या नेत्यांची नावे, कार्यकर्त्यांची नावे चर्चेत आहेत ते आपण पाहूया. या जिल्हा परिषद गटामध्ये पुन्हा एकदा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व अतुल बाबा गायकवाड Phaltan panchayat समितीचे माजी सभापती वसंत काका गायकवाड, त्याचबरोबर फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती दिलीपराव अडसूळ, त्याचबरोबर पाडेगाव येथील बाबासाहेब खराट खरात, त्याचबरोबर तडवळे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तथा फलटण तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेचे अध्यक्ष सिराजबाई आतार, राष्ट्रीय समाज पक्ष सातारा जिल्हा संपर्क प्रमुख आणि पाडेगाव येथील युवा नेतृत्व शेखर काका खरात, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन भगवानराव होळकर, पाडेगावचे माजी सरपंच राजेश खरात, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष महादेव कुल्लार, कुसूर विकास सेवा सोसायटीचे चेअरमन दादासाहेब नरुटे, त्याचबरोबर युवा नेतृत्व आणि कुसूर कुसूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच वसंतराव ठोंबरे यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे, ज्यांनी गेल्या दोन वेळा पंचायत समिती निवडणूक लढवली होती, एकदा जिल्हा परिषद निवडणूक लढवली होती, असे वसंतराव ठोंबरे यांचे नाव भारतीय जनता पक्षाकडून प्रामुख्याने चर्चेत आहेत. याचबरोबर रावडी बुद्रुक येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुका सचिव नितीन सुळ, कापडगाव येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे दादासाहेब केसकर, शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते विठ्ठलराव गायकवाड यांचंही नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर गतवेळी सामना केलेले अमोल खराडे यांचंही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. कापडगाव येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते दादासाहेब केसकर, त्याचबरोबर कुसूर येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे तरडगाव जिल्हा परिषद गटप्रमुख वैभवराज नरुटे, त्याचबरोबर तरडगाव येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा नेते दिनेश अडसूळ या कार्यकर्त्यांची नावेही संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत. याबरोबरच अनेक छोटे मोठे कार्यकर्ते यांनीही या ठिकाणी पंचायत समिती असेल, पा पाडेगाव गणातून असेल, तरडगाव पंचायत समिती गणातून असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या गटातून असेल, कार्यकर्त्यांनी संभा या ठिकाणी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आमच्या नमस्ते फलटणच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नावांची नावांची चर्चा या ठिकाणी आपण केलेली आहे. यामध्ये आणखीही भर होऊ शकते. जशी जशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल आम्ही Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, तरडगाव जिल्हा परिषद गटामधून तसेच पाडेगाव व तरडगाव पंचायत समिती गणामधून संभाव्य इच्छुक उमेदवार कोण असतील हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.